राज्यात एकीकडे भाजपला या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत ते भाजपमध्ये प्रवेश करतात, मात्र बीडमध्ये pankaja mundeंच्या बीडमध्ये भाजपला खिंडार पडलेलं आहे आणि pankaja mundeंचे जे कट्टर समर्थक, खंदे समर्थक आणि खंदे कार्यकर्ते म्हणून ज्यांच्याकडे बीड जिल्ह्यात पाहिलं जात होतं ते rajabhau munde आणि त्यांचे जे चिरंजीव आहेत babri munde हे आता भाजप सोडून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. माझ्यासोबत babri munde आहेत. बीड जिल्ह्याचं नेतृत्व भाजपचं pankaja munde करतायत. लहान भाऊ म्हणून ते तुम्हाला प्रत्येक सभेमध्ये असतील, कार्यक्रमामध्ये त्या बोला बोलायच्या, मात्र असं काय घडलं की तुम्ही आता pankaja mundeंची साथ सोडतायत?
त्यांच्यासोबतचं जे आमचं नातं आहे आम्ही मरेपर्यंत त्यांच्यासोबत कायम राहील. त्या राजकारणात कितीही मोठ्या झाल्या तरी आम्हाला आमच्या कुटुंबातील मोठ्या बहीण म्हणून, मुंडे साहेबाची लेक म्हणून आम्हाला नेहमी त्यांचा अभिमान आणि स्वाभिमान राहील. परंतु वस्तुस्थिती मान्य करून राजकारणात आपण सर्वसामान्य लोकांचा बळी देण्यापेक्षा सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी त्यांची हेळसांड आपल्या डोळ्यांनी पाहत नाहीये म्हणून हा निर्णय केला.
नेमकं काय हेळसांड व्हायची, नेमकं नेमकं असं काय?
आपण जर बघितलं की आपण विचारल्याप्रमाणे की भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसही होतं, नंतर परत दोन अडीच वर्षानंतरही आलं, त्यावेळेसही भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, आजही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. महायुतीमध्ये प्रमुख भूमिकेत भारतीय जनता पार्टी, म्हणजे सरकारच म्हणता येणार नाही की ते कुठंतरी भारतीय जनता पार्टी दोन नंबर तीन नंबरचा पक्ष आहे आणि त्यांना मुख्य भूमिकेत आणि एक नंबरची मालकी भारतीय जनता पार्टीकडे असतानाही ह्या बीड जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला भारतीय जनता पक्ष हा राहावा की नाही राहावा किंवा ठेवायचा आहे की नाही ठेवायचा हा प्रश्न सर्वसामान्य लोक जे खरोखर मुंडे साहेबांना मानणारे आहेत आणि मुंडे साहेबांच्या घराण्याला मानणारे आहेत त्या लोकांना पडला आहे. कारण की जेवढी सत्ता असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीतला कुठला कार्यकर्ता किंवा कुठला माणूस भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी म्हणजे आपल्या पार्टीच्या वाट्याला तिकीट येऊ शकत नाहीत. ह्याला आणि त्याला आणि मला आणि तुला म्हणत नाही, येऊ शकत नाहीत. म्हणजे आपल्या भारतीय जनता पार्टीचं ज्या मुंडे साहेबांनी तळागाळातून वाडी वस्ती तंड्यावर जाऊन रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी हा उभा केलेला पक्ष जर त्यांच्या मूळ जिथून उभा केलं, जिथून त्यांची ओळख आहे तिथं जर ह्या रसातळाला जात असेल तर मग हे पाप कोणाच्या हातून घडतंय आणि हे का करतायत हे उद्दिष्ट बघण्यासारखा त्याचा विचार माझ्या येतो.
खरं पाहिलं तर गेल्या पस्तीस वर्षापासून तुमचे वडील असतील, तुम्ही अनेक वर्षापासून आता भाजपसोबत आहेत, या ठिकाणी कमळ फुलवण्याचं काम केलं, मात्र आता घड्याळ हातात घ्यायचंय काय?
आता म्हणून वेळेनुसार की घडीचे काटेही बंद करणारे हे सर्वसामान्य कार्यकर्ते होते आमच्यासारखे. आणि तुम्ही म्हणताय की कमळ सोडून घडी बांधायची, पण घडी सोडताना, घडीचे काटे बंद पाडताना कमळ जे फुलवायचं होतं ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी स जीवाच्या कार्यकर्त्यांनी मुंडे साहेबांच्या सोबतीनं, ताईसाहेबांच्या सोबतीनं या ठिकाणी कायम ठेवलं. परंतु हे उमललेलं फूल, कमळाचं फूल हे कोमजायचं काम कोण करतंय हे आपण या ठिकाणी एक आत्मचिंतन करण्याचा विषय. आणि फुल जरी स्वतःच्या जीवावर मुंडे साहेबांनी सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी उमजलं असलं तरी आज घडी ही कोमळ कमळ कोमजून या ठिकाणी काटे तिचे फिरायला या जिल्ह्यात चालू झालेत. आणि हे काय आज झालेत अशातला भाग नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपासनं सुद्धा आपण बघितलं की त्या पद्धतीने हे काम चालू आहे, त्या दिशेने सगळ्या गोष्टी आहेत. तर
कुठंतरी कुठंतरी pankaja munde या भाजपचं नेतृत्व या ठिकाणी सिद्ध करण्यास किंवा कार्यकर्ते जोपासण्यास कमी पडल्यात का?
आता मी म्हणलं ना की आपण, मी असा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे की मी आपल्यात काय चुकलंय, मी कुठल्याही माझं तर एक सजेशन आहे, मी एक लहान कार्यकर्ता आहे पण सजेशन आहे की कुठल्याही क्षेत्रात आपण काम करत असू, आपण लोकांना दोष देण्यापेक्षा, आपण दुसऱ्याकडे बोट करण्यापेक्षा की ते चुकताय, त्यांच्याकडून असं होतंय, हे होतंय, हे मला कधीच माझ्या वृत्तीने आणि माझ्या स्वभावाने आणि मुंडे साहेबाच्या शिकवणीने आम्हाला शिकवलं नाही. आपल्याला जर कुठली गोष्ट जर कमी पडली तर त्याचा दोष आपण आपल्या स्वतःला दिला पाहिजे.
गेल्या पस्तीस वर्षापासून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यापासून ते pankaja munde, pritam munde यांच्यापर्यंत एकनिष्ठ असणारे जे rajabhau munde आहेत, babri munde आहेत, ते भाजप सोडून आता राष्ट्रवादी अजित पवार गटात जात आहेत आणि यामुळे आता Beed जिल्ह्यातील सत्ता समीकरणं बदलण्याचे जे संकेत आहेत, चिन्ह आहेत ते दिसत आहेत. त्यामुळे आता ही विस्कटलेली घडी आहे, जे जे कमळ या ठिकाणी फुललं गेलेलं आहे त्याची विस्कटलेली घडी भाजप नेत्या pankaja munde कशी पुन्हा एकदा बसवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, Lokmat, Beed.